हॅलो, Mandakini Patil माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशी आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेत राहा राहायला पाहिजे. हे बघा, आता माझी पूजा झाली आहे सगळी मस्त सकाळी. बघा, फ्रेश गुलाबाचे फुलं रोज एखादं भेटलं की छान वाटतं. वाहिलं पाकळ्या जरी वाहिलं तरी छान वाटतं, फ्रेश वाटतं असं. सगळं देवांची पूजा झाली माझी सकाळी. आणि मग आम्ही स्वामींचं क- करते. आता मला स्वामींचं करायला खूप आवडायला लागलं. हे बघा, मी आता स्वामींचं हे स्वामी चरित्र आहे ना, याचे पारायण पण माझे पाच सहा वेळेस झाले. आता मी असं नियमाने करते ना, ते स्वामींचे रोज घेते, तीन माळी करते, तीन तारक मंत्र, असे हनुमान चालीसा, काळभैरव अष्टक, आपलं जसे आपल्याला होईल तसं त्यांचं काही नाही, आपण जसं आपल्याला मनाला वाटेल तसे आपण करू शकतो. आणि खरंच स्वामींची आपल्याला मनाला एक हिंमत असते, शक्ती असते, त्याप्रमाणे शक्ती येते. आपले काही प्रश्न आपोआप सुटतात. आपण जेव्हा आपल्या संकट येतो, आपण देवाशी आपल्याला कोणी मदत करत नाही आणि देवच तारतो आपल्याला. म्हणून आपण मनोभावे देवाची सेवा केली तर तर खरंच आपल्याला त्याचं योग्य फळ मिळतं. आणि तसंच माझं काही झालं, मी माझे अनुभव तुम्हाला कधी खरंच नक्की सांगेल. पण मला खूप स्वामींचं केल्यापासून मला खूप असं पॉझिटिव्ह वाटतं आहे आणि तेच मी अशी स्वामींची सेवा करते. बघा, आता माझी सकाळची पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला हे बघा, बाहेर पण किती छान वातावरण झालं आहे. मस्त आभाळ आलेलं आहे, छान वाटतं बाहेर, असं मस्त वाटतंय ना, खूप प्रसन्न वाटतं असं बाहेर. मग आम्ही चिमण्यांना पाणी असं ठेवते दिवसभर, सकाळी ते खाऊन पण जातात. तुम्हाला.